हांडे साहेब, नमस्कार.
नमस्कार.
खरं तर राज्यभरात उमरजचं नाव तुमच्या माध्यमातून जगभरात जाऊन पोहोचलं. तुम्ही आज यात्रा उत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी येत असता, याही वर्षी तुम्ही आलाय. काय सांगाल यात्रा उत्सवाला? गावाकडे येताना नेमकं काय मनामध्ये भावना असतात आणि काय सांगाल त्याबद्दल?
आपलं महालक्ष्मीचं मंदिर आहे ते कोल्हापूरची जी करवीर वासिनी आहे त्याचं एक खंडपीठ आहे. आणि या माध्यमातून मला सांगायला आवडेल की जुन्या बखरींमध्ये हा सगळा उल्लेख आहे आणि शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं तर मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर जे बांधलेलं आहे. आणि माझ्यामुळे तुम्ही नाव झालं याच्यापेक्षा तिच्यामुळे अख्ख्या जगामध्ये आपल्या उमरजचं नाव झालेलं आहे. आणि तिची महालक्ष्मीची आणि मळगंगेची कृपा ही आमच्या सगळ्या लोकांवरती आहे. त्यामुळे मार्केटचा व्यवसाय असो, कला असो, क्रीडा असो, आता तुम्ही बघितलं आहे काकडेंनी इतकं सुंदर इथे चित्रप्रदर्शन केलेलं आहे. तेव्हा इथल्या लोकांवरती तिच्या मायाची पाखर आहे आणि तिच्या दर्शनाने, तिच्या मुखदर्शनाने आम्हाला अतिशय आनंद होतो. आणि मी जरी कार्यक्रम करत असलो तरी कार्यक्रमामध्ये दररोज तिचं नाव घेतल्याशिवाय माझा कार्यक्रम पुरा होत नाही. त्यामुळे ह्या महालक्ष्मीला पुन्हा एकदा वंदन करतो आणि यात्रेनिमित्त सगळ्या भाविकांना शुभेच्छा देतो. आणि पंचक्रोशी आता आम्हाला क क दर्जा मिळालेला आहे टुरिझमचा, त्यामुळे आम्ही ट्रस्टच्या माध्यमातून या नुसत्या मंदिरच नाही तर तो त्यांचा संपूर्ण परिसर आणि त्याचा इथल्या नागरिकांना कसा उपयोग होईल, इथल्या भाविकांना कसा उपयोग होईल, इथल्या पर्यटकांना कसा उपयोग होईल आणि एकूण तीर्थक्षेत्र कसं असावं याचा एक आदर्श घालून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. नुकतंच आमचं भक्तभवन पूर्ण झालेलं आहे. ह्या निवडणुकीच्या राजकारणामध्ये आणि पक्षांच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमच्या गावामध्ये एकी आहे, याचा मला सर्वात मोठा आनंद आहे. आणि त्या गावकऱ्यांना मी शुभेच्छा देतो, भाविकांना शुभेच्छा देतो आणि आई मळगंगे आणि आई महालक्ष्मीला पुन्हा एकदा वंदन करतो. धन्यवाद.
फार वर्षापूर्वी तुमच्या माध्यमातून आपली सगळी गावं एका चित्रपटात आली.
हो.
आता तुम्ही कोकणची जी माती आहे ती थोडीशी चित्रपटाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला. आपली गावं आता सुधारलीत, बहरलीत, आपल्याकडे आता सिमेंटची जंगलं उभी राहिली. नवा काही प्रयत्न, आपलं नवं जे पर्यटन आहे ते काही पुन्हा दाखवण्याचा प्रयत्न?
नाही, सिनेमा करताना त्याची जी स्टोरी असते त्याप्रमाणे सगळे लोकेशन निवडावे लागतात आणि त्याप्रमाणे समजा तो कोकणातला माणूस दाखवायचा असेल तर तो हाफ पॅन्टमध्ये दाखवायला लागतो, पश्चिम महाराष्ट्रातला दाखवायचा असेल तर लेंग्यामधला दाखवायला लागतो, मराठवाड्याचा असेल तर तो धोत्रातला दाखवायला लागतो. त्यामुळे त्याचा कथेशी जो निगडीत असे संबंध आहेत. परंतु इथे या शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि शिवरायांचा इतिहास असलेल्या या परिसरामध्ये भरपूर विषय आहेत, सामाजिक विषय आहेत, राजकीय विषय आहेत, ऐतिहासिक विषय आहेत आणि हे सगळे विषय कुठे ना कुठेतरी आमच्या चित्रपटांमधून येतील असा मला स्वतःला आता विश्वास वाटतो आहे. धन्यवाद.
Thank you.
चला.